ईशान्य मुंबईमध्येच ठाकरेंची Shivsena विरुद्ध भाजप असा संघर्ष काल बघायला मिळालेला होता. mihir kotecha यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप हा ठाकरेंच्या सेनेकडनं करण्यात आला. वादावरनं मुलुंड पोलीस स्थानकामध्ये आता गुन्हा दाखल झालेला आहे. सहा जणांविरोधात या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन जण या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आल्याची माहिती समोर येते. तर काल झालेला हा सगळा राडा आणि या पार्श्वभूमीवरती आता ही कारवाई करण्यात आलेली आहे. सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे, तर तीन जणांना या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आलं आहे.
आम्ही सर्व शिवाजी पार्कला निघाल्यानंतर तुमचे गुंड मुश्ताक खान आणि इतर यांनी माझा वॉर रूम वरती भेकड हल्ला केलाय, माझे कार्यकर्त्यांची मारहाण केली आहे. आज मी शपथ घेतो, निवडून आल्यावरती तुमचे सर्व काळे धंदे, ड्रग्ज, मटका, गुटखा हे बंद करणारच आणि मानखुर्दचं नाव हे छत्रपती शिवाजी महाराज नगर करणारच.